सद्गुरू संत श्री बाळूमामा यांचा भंडारा उत्सव सावित्री मंगल कार्यालय धायरी येथे आयोजित करण्यात आला. भंडाऱ्याची उधळण करत बाळूमामाचा जय जयकार यावेळी करण्यात आला. उद्योजक श्री राकेश मोरे यांच्या संयोजनातून हा कार्यक्रम पार पडला. यामध्ये बाळूमामाचे शिष्य श्री संत हालसिद्धनाथ आणि श्री संत बाळूमामा भाकणूक कथनकार गुरुमाऊली परमपूज्य कृष्णांत ढोणे महाराज यांच्या दर्शन सोहळ्याचं यावेळी आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बाळूमामांची आरती करून महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी आयोजक युवा उद्योजक राकेश मोरे यांनी कृष्णांत ढोणे महाराज यांचा सन्मान केला. यावेळी ढोणे महाराजांच्या प्रमुख उपस्थितीत संत बाळूमामांचा अभिषेक करण्यात आला. आयोजक राकेश मोरे, उद्योजक युवराज जाधव, विशाल पानसरे, प्रवीण कदम, कृष्णा पंडित, श्रीकांत गाडेकर, नंदिनी मोरे, दिव्या पानसरे, माही मोरे, पृथ्वी मोरे, रोहिणी पंडित, उज्ज्वला मोरे यांच्यासह बाळूमामा यांच्यावर प्रेम करणारे भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. अत्यंत भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला.
बाळूमामांचे निस्सीम भक्त असणारे आपले राकेश मोरे साहेब यांच्या प्रयत्नातून हा जो काय बाळूमामांचा भंडारा उत्सव साजरा केला, त्यानिमित्तानं इथं अभिषेक असेल, पूजा अर्चा असेल, महाआरती असेल आणि अन्नप्रसाद, मामांचं निमित्त साधून हे सगळं कार्यक्रम या मोरे दाम्पत्यांच्या माध्यमातून केलं. खरोखरच आनंद वाटला की या निमित्तानं असणारे बाळूमामांचे या भागातील परिसरातले भक्त असतील, या निमित्तानं मामांचा प्रसाद आणि भंडारा या सर्व भक्तांच्या पर्यंत मोरे कुटुंबियांच्या माध्यमातून सर्व भक्तांचे पोचला. खरंच असे अनेक प्रकारचे कार्यक्रम या मोरे कुटुंबियांच्याकडून व्हावेत. केलेलं कार्य मामांच्या माध्यमातून सिद्धीत जावं. आलेले भक्तगण सर्वांना कृपा आशीर्वाद, मोरे कुटुंबियांना आशीर्वाद, हीच याच्या निमित्तानं या भंडाऱ्याच्या उत्सवाच्या निमित्तानं मामांच्या प्रार्थना आणि शुभ आशीर्वाद.
मी युवराज जाधव. मला जे काय नाव मिळाले ते संत बाळूमामा आणि आमचे गुरुमाऊली कृष्णा ढोणे महाराज. मी सुद्धा एक म्हणजे मी सुद्धा कधी देवाला मानत नव्हतो, पण ज्यावेळेस मी बाळूमामांच्या भक्तीमध्ये उतरलो आणि जेव्हा मला सानिध्य हे आमच्या महाराजांचं लागलं, गुरुमाऊली कृष्णा ढोणे महाराजांचं, त्यापासून माझं आयुष्य आणि माझा जे मार्ग होता तो एकदम सुलभ आणि चांगला झाला. पण माझ्या आयुष्यामध्ये जी जडणघडण झाली ती फक्त बाळूमामा आणि कृष्णा ढोणे महाराज यांच्यामुळं झाली. त्याबद्दल म्हणजे त्यामुळं मी खूप यशस्वी पण झालेलो आहे आणि खूप आनंदित पण आहे. त्याच्यामुळं मी म्हणजे मी स्वतः मला हा अनुभव आलेला आहे.
बाळूमामाच्या नावाने चांगलं. माझी मनापासून खूप दिवसापासून इच्छा होती की ढोणे बाबांना धायरीमध्ये आणायचं आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम करायचा. मी दर महिन्याला या दर दोन महिन्यांनी जात असतो, पण खूप असं मनापासून एक इच्छा होती की काहीतरी करायचं, काहीतरी करायचं, महाराजांना इथपर्यंत आणायचं. पण ते आज ठरवलं आहे की या महिन्यात काही करून त्यांना आणायचं म्हणजे आणायचं. आणि माझ्या अनुभवाचं न सांगण्यासारखे आहेत, खूप असे अनुभव आहेत की मी सांगू शकत नाही की मला अक्षरशः बाळूमामाचं सुद्धा दर्शन झालेलं आहे, पण ते मी आता अनुभव सांगू शकत इतकं नाही आहे.
आणि प्रत्येक पावला पावला मला इतके अनुभव आलेले आहेत की आज त्यांना म्हटलं मी बाळ ढोणे महाराजांच्या कृपेने त्यांना आणावं आणि त्यांच्या कृपेने आशीर्वाद घेऊन सगळ्यांना भंडाराचा कार्यक्रम करावा.
महाराजांनी काय दिलं आशीर्वाद आज?
महाराजांनी खूप मोठा आशीर्वाद दिला, खूप त्यांनी दिलं, जे काय सगळं त्यांच्याच कृपेने आहे आणि त्यांच्या आशीर्वाद सगळं चालणार आहे. सगळं त्यांच्या कृपेने इथपर्यंत आता आलेलो आहे. बरोबर आहे.